ओ पवनचे पप्पा, पवनचे पप्पा, ऐका की फ्रीज मधनं धूर निघायला लागलाय.
अगं काय झालं, असं काय लागले? धूर निघायला लागलाय?
हा बघा ना, पांढरा पांढरा शिपोट धूर निघायला लागलाय, बघा की जाऊन.
गाय बाने, मग ती फ्रीज बंद करत जा की, दिवस रात्र चालू ठेवती, गॅस असतो ती.
गॅस असतोय?
हा.
अहो स्फोट बीट होईल की तसला गॅस असल्यावर.
मग तुला कळत नाही फ्रीज बंद करायला लवकर?
होय, मग गॅसची टाकी कशाला आणायचं, ह्यातलाच गॅस घ्यायचा की थोडा काढून.
हा, पुढच्या वेळेस ह्यातलाच घेऊ आपण.
हा,
गरम पण राहील मग वस्तू गरम पण राहते ना. वडापाव केले की त्यात ठेवायचं, मग गरम राहते ते. ती गरम गॅस असतंय आणि ही गार असतंय.
पण तसं हा बरोबर आहे की, ही गॅस भरल्यावर येईल की हाय तेवढं पण.
मग नको ना?
नको नको, तरी मी मी विचार करते, पवनचे पप्पा म्हणते ह्यात गॅस आहे, ह्यात गॅस आहे, ह्यातला काढून त्यात का घालत नाही, मला हेच कळत नाही.
बर. हा. हो.
पण आता कळालं की ही गार गॅस असतो, ती गरम गॅस असतो.
आता कळालं का? हा, गार गॅस आणि गरम गॅस मधला बदल.
<laughs> कळालं.